वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्ण वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. मायबापो, भगवान श्री चक्रधर स्वामी महाराज म्हणले, हे दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया मामेव प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते. माझी जी माया आहे ती दैवी आहे, दैवी गुणधारक आहे आणि त्रिगुणात्मक आहे. रजतम सत्वधारक त्रिगुणात्मक आहे. ती राजसी आहे, तामसी आहे, सात्विक आहे, त्रिगुणात्मक आहे. आणि दुरत्यया मला म्हणजे तरून जाण्यास अवघड आहे. दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया, तरून जाण्यास अवघड आहे. पण मामेव प्रपद्यन्ते, पण जे मला शरण येतात ते मात्र ह्या मायेला सहज तरून जाऊ शकतात. आणि ही माया श्रीकृष्ण महाराज म्हणले माझ्या अध्यक्षतेखाली ती ह्या जगाची निर्मिती करते. मायाध्यक्षेन प्रकृती सुयते सचराचरम हेतू नानेन कौंतेय जगद्वी परिवर्तते. माझ्या अध्यक्षतेखाली ती ह्या जगाची निर्मिती करते. आता प्रश्न असा येतो की जगाची निर्मिती कशाची केली, तर पाच भूत आणि तीन गुणाची. पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश, रज, तम आणि सत्व. पाच जे गुण आहेत ते पीठस्थानी आहेत. पाच गुण हे पीठस्थानी आहेत आणि पाच भूत, सॉरी, पाच भूत हे पीठस्थानी आहेत आणि तीन गुण हे तर पाणीस्थानी आहेत. पिठाचा आणि पाण्याचा संयोग झाला की जशी भाकरी तयार होते त्याप्रमाणे जे भूत आहेत पाच, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश आणि तीन गुण हे जर एकत्र झाले तर त्याचा भेंड तयार होतो. तर काय होतो, पाच भूत आणि तीन गुणाचा एक जूट तयार होते. आठ जुटेल्याचा एक इटोला तयार होतो, आठ इटोल्याचा एक परमाणू तयार होतो आणि अनेक परमाणू मिळून हा भेंड तयार होतो. हा भेंड हा विश्वदेवतेच्या कासवकार मूर्तीमध्ये बसून दिला जातो आणि त्याप्रमाणे सृष्टीची रचना होते. भेंड हा 50 कोटी योजन असतो आणि ते विश्वमूर्ती ही 56 कोटी योजन आहे. म्हणून हा त्याच्यामध्ये बसून गेला की हा 56 कोटी योजन होतो. म्हणून 56 कोटी विस्तारे वसुंधरा आहे असं कवीनं म्हणलेलं आहे एका. तर 56 कोटीचं जग आहे आपलं. तर हे जग त्रिगुणात्मक आहे. मग पाच भूत आणि तीन गुणाचं आहे. आपलं शरीर देखील तीन गुणाचं आहे, पाच भूत आणि तीन गुणाचं आहे. तर आपल्या जर तुम्ही निरीक्षण केलं आपल्या शरीराचं, तर आपल्या शरीरामध्ये पाच भूत आहेत. पृथ्वी आप आहे, तेज आहे, वायू आहे आणि आकाश आहे. पृथ्वी कशी आहे? पृथ्वी कुठे आहे? आपलं शरीरच पृथ्वीसारखं आहे ना. पृथ्वी आप, आप म्हणजे पाणी आहे रक्तरूपानं. तेज, तेज म्हणजे अग्नी. वैश्वानरो भूत्वा, वैश्वानराचा अग्नी आहे आपल्या पोटात. पृथ्वी आप तेज आणि वायूमधात पोकळी असल्यामुळं वायू भरलेला आहे शरीरामध्ये आणि आकाश म्हणजे पोकळी आहे. तर पृथ्वी आप तेज आणि रजोगुण आहे, तमोगुण आहे आणि सत्वगुण आहे. ह्या तीन गुणांना आपण बांधलेलो आहोत. आपल्या हे शरीर हे पाच भूत आणि तीन गुणाचं तयार झालेलं आहे. नव्हे, हे जे जग आहे हे पाच भूत आणि तीन गुणाचं आहे. आणि तुम्हाला जी गोष्ट दिसते जगामध्ये ती सगळी त्रिगुणात्मक आहे आणि पाच भूत आणि पंचभौतिक त्रिगुणात्मक प्रपंचो, पंचभौतिक त्रिगुणात्मक प्रपंचो, पाच भूत आणि तीन गुणाचा हा प्रपंच आहे. तर तुम्हाला ही कुठं कुठं तुम्हाला वाटेल की ही जमीन जी आहे भूमी कुठं कुठं सात्विक असते, कुठं कुठं तामस असते आणि कुठं राजस असते. तर पृथ्वीमध्ये तर कोण्या कोण्या जागेमध्ये कोणचा म्हणजे तमोगुण मुख्य असतो आणि रज आणि सत्व हे अनुषंगिक असतात. तर तशी कोणत्या कोणत्या भूमी तसे दिसतात आपल्याला. कुठं राजस भूमी दिसते, कुठं तामस दिसते, कुठं सात्विक भूमी दिसते. तसं आपलं शरीर बी, आपल्या शरीरामध्ये कसं आहे, कोणत्या शरीरामध्ये तमोगुण प्रधान असतो, सत्वगुण रजोगुण अनुषंगिक असतो. कोण्यामध्ये सत्वगुण प्रधान असतो, रजोगुण तमोगुण अनुषंगिक असतो. असे म्हणजे तिन्ही गुण कमी जास्त असू शकतात, पण मुख्य एक मुख्य भूताचा मुख्य गुणाचा देह बनलेला असतो. प्रत्येक याच्यामध्ये एक म्हणजे तमोगुण मुख्य किंवा कोण्या याच्यात रजोगुण मुख्य तर कोणामध्ये सत्वगुण मुख्य असं असतंय. तर ह्या पाच भूतांनी तीन गुणाचं आपलं शरीर आहे ना. आपण पाच भूत आणि तीन गुणच खातो. आपले ज्वारी काय आहे? ज्वारी एक प्रपंच आहे. पाणी काय आहे? प्रपंच आहे.
ज्वारी प्रपंच आहे, पाणी प्रपंच आहे, आपण ज्याच्यावर निसतो तो पलंग प्रपंचाचा आहे, जे आपण ज्याच्यात राहतो तो भेंड प्रपंचाचा आहे. म्हणजे प्रपंचाव्यतिरिक्त आपल्याला जीव दिसत नाही. जीव कशात दडलेला आहे? प्रपंचामध्ये लपलेला आहे. प्रापंचिक शरीरामध्ये जीव लपलेला आहे. देवता कुठे लपलेले आहेत? प्रपंचातच लपलेले आहेत. परंतु जी विश्वदेवता ही कारण प्रपंचात लपलेली आहे आणि खालच्या देवता दिव्य प्रपंचात लपलेले आहेत. तर तशा देवता लपलेल्या आहेत, जीव लपलेला आहे आणि परमेश्वर हा शुद्ध चैतन्य मायेच्या स्वरूपाचं जे शरीर आहे, म्हणजे जड माया शरीर होती, अजड माया इंद्रिय होती आणि ती जड माया अंतःकरण चतुष्ट होती परमेश्वराचं. आणि मग ते शरीर मायाचं बनलेलं असते. फक्त पृथ्वीवर फक्त एकच वेगळं आहे, म्हणजे परमेश्वर शरीर ते आहे शुद्ध चैतन्याचं, बाकी सगळा प्रपंचच आहे. आणि परमेश्वर केव्हा केव्हा असतात या पृथ्वीमध्ये, पृथ्वीवर केव्हा केव्हा येतात, तर असं आहे. त्यामुळं आपल्याला जो दिसतो हा सगळा प्रपंच आहे. तीन गुण आणि पाच भूतं आणि तीन गुण आहेत. आपलं शरीर पाच भूताने तीन गुणाचं आहे. तर मग आपलं शरीर हे पाच भूताने तीन गुणाचं आहे, म्हणून आपण ह्या मनुष्य देहात आलोत किंवा कोण्या देहात गेलो तरी आपण तीन गुणांना बांधलेलो आहोतच. तर त्या तीन गुणांनाच आपण कर्म करत असतो. तर रज सत्वगुण कसा बांधतो आपल्याला? तत्र सत्व निर्मलत्वात, तो निर्मल आहे. तत्र सत्व निर्मलत्वात प्रकाशक मनामय, आपल्या शरीराला प्रकाशित करतो तो प्रकाशक मनामय. आणि सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चानग, आणि सुखाच्या आणि ज्ञानाच्या संगतीने तो बांधून टाकतो आपल्याला. सुखसंगेन बदनाती ज्ञानसंगेन चानग. आणि रजोगुण कसा आहे? रजो रागात्मक आवडरूप आहे. रजो रागात्मक विधी तृष्णा संग समुद्भव. तृष्णेन, तृष्णा म्हणजे हे पाहिजे ते पाहिजे, आसक्ती, तृष्णा संग समुद्भवम. आणि तन्नी बदनाती कौंतेय कर्मसंगेन देना, कर्माच्या संगतीनं तो आपल्याला बांधून टाकतो. आणि तमोगुण कसं आहे? तमसो ज्ञानजम विधी मोहनम सर्वदेहिनाम प्रमादालस्य निद्राभीस तन्नी बध्नाति भारत. प्रमाद, आळस, निद्रा यानं बांधून टाकतो आपल्याला. आपण तमोगुणी माणूस बघा आळशी असतो, निद्रा घेतो. तुम्ही बिभीषण हे बघा, बिभीषण नाही तो दुसरा कुंभकर्ण, तो निद्रेत म्हणजे तो तमोगुणी, तर तसे तमोगुणी माणसं निद्रेच्या आहारी असतात, ते अनेक प्रमाद करतात, प्रमाद आळशी असतात, प्रमाद आळस निद्राबी तन्नी बदनाती भारत. आणि जोपर्यंत आपण या तीन गुणांनी बांधलेलो आहोत तोपर्यंत आपल्याला परमेश्वर प्राप्ती होत नाही. आणि ज्यावेळेस आपण ह्या गुणाच्या पलीकडे जाऊ आणि तुम्हाला जे वेद पुराणं दिसतात हे सगळे त्रिगुणात्मक आहेत, त्यामुळं वेदानं पुराणानं आपल्याला परमेश्वर होत नाही. श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना त्रिगुण्य विषय वेदा, वेद हे त्रिगुणात्मक आहे, त्रैगुण्य विषय वेदा, आणि तू निस्त्रय गुणो भाव अर्जुन, तू त्या गुणाच्या पलीकडे जाऊन गुणातीत हो, निस्त्रय गुणो भवार्जुनो निर्द्वंद्व हो, नित्य सत्वस्थ हो, निर्योगक्षम आत्मवान हो, असा सल्ला दिला आहे. त्यामुळं हे तीन गुणा जे देवता आहेत सगळ्या त्रिगुणात्मक आहेत, तीन गुणानं बांधलेले आहेत त्या. मग आपण बी मनुष्य देह बी हे त्रिगुणानं बांधलेलो आहोत. जरी मधातला जो आत्मा आहे तो केवळ जरी असला तरी तो त्रिगुणानं बांधलेला आहे आणि तो त्रिगुणानंच काम करतो. आणि जोपर्यंत त्याचे त्रिगुण निघून जात नाही तोपर्यंत तो परमेश्वर प्राप्तीला योग्य होत नाही. मग असं श्रीकृष्ण महाराज 14व्या अध्यायाच्या 20व्या श्लोकात म्हणले. ते काय म्हणले? नान्यम गुणे कर्तारम यदा दुष्टानुपस्थिती गुणे भेचे परमेती मद्भावन सोधी गच्छती गुणा नेतान तिथे त्रिंदेही देह समुद्र जन्म मृत्यू जरा दुःख विमुक्तो मृतमश्नुते. जो माणूस जन्म मृत्यू जरा ह्या व्याधी याच्या दुःखातून जोपर्यंत तो त्रिगुणात्मक आहे तोपर्यंत तो या दुःखातून निघू शकतच नाही. आणि मग मात्र जो त्रिगुणातीत होतो म्हणजे गुणाच्या पलीकडे जातो तो मात्र ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो, तो मात्र परमेश्वर प्राप्तीला योग्य होतो आणि ह्या दुःखातून मुक्त होतो. तर अर्जुन म्हणला, देवा, असं श्रीकृष्ण महाराज म्हणल्यानंतर अर्जुनानं शंका विचारली, देवा मी ह्या त्रिगुणाच्या पलीकडे कसा जाईन आणि तुमच्या ह्या दुःखातून मुक्त कसा होईल? ते म्हणले, अर्जुन म्हणला, कैर्लिंगे स्त्रीन गुणा नेतांती ते भोवती प्रभो किमाचार कथम चेतान त्रिगुणांते वर्तते. मी या तीन गुणाच्या पलीकडे जाईन आणि जो तीन गुणांचा पलीकडे गेला माणूस कसा बोलतो, कसा चालतो, कसा वागतो, असं श्रीकृष्ण महाराजाला अर्जुनाने विचारलं. आणि अर्जुनानं श्रीकृष्ण महाराजाला विचारलं की देवा मी ह्या त्रिगुणाच्या पलीकडे कसं जाईन? आणि मग श्रीकृष्ण महाराजानं एकाच श्लोकामध्ये उत्तर दिलं. तो श्लोक आहे 14व्या अध्यायातला 26वा श्लोक आहे. ते म्हणतात, अर्जुना मामचैव विचारेन भक्तियोगेन सेवते.
जो माझं अव्यभिचारी भक्ती करेल, जो मामचं व्यभिचारेन भक्तियोगेने सेवते सगुणान समती तैतान ब्रह्मभूयाय कल्पते. तर हा माणूस जो माझी अव्यभिचारी भक्ती करील तो ह्या तीन गुणाच्या पलीकडे जातो आणि ब्रह्मीभूत होतो, असं श्रीकृष्ण महाराजांना सांगितलं. आता महानुभाव संप्रदाय त्याचं तत्त्वज्ञान सर्वश्रेष्ठ तत्त्वज्ञान आहे, परंतु त्या सर्वश्रेष्ठ तत्त्वज्ञानामध्ये त्रिगुणाचा विषय महावाक्य देखील आलेला नाही. त्रिगुणाचा विषय, त्रिगुणातून कसं सुटायचं याचा उपाय कोणी विचारलं नाही स्वामीला आणि त्याने बी सांगितलं नाही. परंतु मग आमचे सगळे महानुभावपंथीय साधू किंवा महानुभावपंथीय जे मुक्त मोक्षाला गेलेले लोक हे त्रिगुणानं बांधलेलीच आहेत का ते? नाही. तर तसं नाही. मला एक जणांना विचारलं, माझ्या मित्रानं, म्हणजे जो PhD करतो, तो म्हणतो बाबा तुमच्या याच्यात तर कुठं त्रिगुणाचा विषय आला नाही, त्रिगुणाच्या बाहेर पडायचा विषय आला नाही, मग सगळे तुमचे लोक त्रिगुणानं बांधलेलीच आहेत का? मी म्हणलं नाही भले माणसा, ज्यावेळेस माणूस अस्थिपरीचं आचरण करतो, काय करतो? अस्थिपरीचं विकार विकल्प शून्य स्वभाव मात्रे निरालंबी देवता स्मरणे. जो परमेश्वराचं इथं काय सांगितले 14 अध्यायात मामचं व्यभिचारेनं, आणि तिथं काय म्हणतो तो, तिथं काय श्रीकृष्ण स्वामी काय म्हणले, जो काय करतो म्हणजे विकार विकल्प शून्य होऊन राहतो, स्वभावाला मात्रा देतो, निरालंबी जातो आणि नित्य परमेश्वराचं चिंतन करतो. हां, म्हणजे काय म्हणले ते, विकार विकल्प शून्य स्वभाव मात्र निरालंबी देवता स्मरणे, जो जन्म शकतो म्हणजे परमेश्वराचं चिंतन करत जो जन्म शकतो तो या तीन गुणाच्या पलीकडे जातो आणि तो परमेश्वर प्राप्तीला जातो. असं मानव संप्रदाय देखील याच्यामध्ये अस्थिपरीच्या आचरणामध्ये, अस्थिपरीच्या आचरणानंच माणूस त्रिगुणाच्या पलीकडे जातो. श्रीकृष्ण महाराजांनी सांगितले की मामचं व्यभिचारेनं, मग जे अविचारी भक्ती करतो तो त्रिगुणाच्या पलीकडे जातो. मग हा साधक मानवापंथीय साधक हा अविचारी भक्ती करतो आणि ते बी मरेपर्यंत करतो. कसं करतो? मरेपर्यंत मामचं तो विकार विकल्प शून्य राहतो, स्वभावाला मात्रा देतो, निरालंबी राहतो, परमेश्वराचं चिंतन करतो, देह क्षेपतो चिंतन करत आणि तो त्याला पुनसमाधानाला जातो, तर म्हणजे परमेश्वर प्राप्तीला जातो. तर असं याच्यात मी सांगितलेलं आहे. तर तसं काही त्याचा बाधा येत नाही, पण तुम्ही अन्य लोकांना त्याचं ज्ञान नसतंय, त्याच्यामुळं त्याला तसं वाटतंय, पण तसं काही बाधा आपल्याकडे येत नाही त्याचा. कारण आस्तिपरीच्या आचरणामध्येच आपण अव्यभिचारी भक्ती करतो आणि ते बी मरेपर्यंत करतो आणि ते लोक त्या त्रिगुणाच्या पलीकडे जातात, त्रिगुणाचा बाधा त्याला राहत नाही. मायबाबा, असे त्रिगुण आहेत तर ह्या त्रिगुणाच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न तुम्ही करा, कारण त्रिगुणात जोपर्यंत बांधलेले आहेत तुम्ही तोपर्यंत तुम्हाला परमेश्वर प्राप्ती होत नाही. पण ज्यावेळेस तुम्ही त्रिगुणाच्या पलीकडे जाता तर त्रिगुणाच्या पलीकडे जाण्यासाठी काय उपाय सांगितला आहे? मामचं व्यभिचारी ना, माझी फक्त अव्यभिचारी भक्ती करा आणि मग माणूस त्रिगुणाच्या पलीकडे जातो. त्रिगुणाच्या पलीकडे जा आणि परमेश्वर प्राप्तीला जा, ह्या सुख दुःखातून मुक्त व्हा अशी तुमच्या चरणी नम्र विनंती करतो आणि इथंच थांबतो. आणि मायबाबा, जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असाल आणि अनावधानानं तुमच्याकडून सबस्क्राईब करायचं राहिलं असेल तर सबस्क्राईब करा. आपल्याला फक्त 50 लोक आता पाहिजेत, 50 सबस्क्राईबर पाहिजेत, तर त्या 50 सबस्क्रायबरची भरती तुम्ही करा अशी मी विनंती करतो आणि तुमची रजा घेतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.
बंद केली काय की मग?